बिहार विधानसभा निवडणुकीबाबत एक मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे. एन डी एचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर. भाजप एकशे एक जागा आणि जेडीयू एकशे एक जागा लढवणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीबाबत एक मोठी बातमी समोर येते. एन डी एचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झाला आहे. नवी दिल्लीत झालेल्या मॅरेथॉन बैठकीनंतर भाजप एकशे एक जागा आणि जेडीयू एकशे एक जागा लढवणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. चिराग पासवान त्यांचा मुलगा एल जे पी आर हा पक्ष एकोणतीस जागा, उपेंद्र कुशवाह यांचा आर एल एम पक्ष सहा जागा आणि जितन राम मांझी यांचा एच ए एम पक्ष सहा जागा लढवणार आहे. एन डी एच्या जागा वाटपाची घोषणा युतीतील नेत्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत केली आहे. जेडीयूचे कार्यकारी अध्यक्ष संजय झा, आर एल एमचे प्रमुख उपेंद्र कुशवाह, केंद्रीय मंत्री चिराग पासवान, बिहार भाजपचे अध्यक्ष दिलीप जयस्वाल यांच्यासह इतर नेत्यांनी जागा वाटपाबाबत सोशल मीडियावर माहिती दिलेली आहे. एन डी एचे जागा वाटप जाहीर झाल्यानंतर आता युतीतील पक्षांकडून उमेदवारांच्या नावाची घोषणा व्हायला सुरुवात झाली आहे. भाजपाची यादी जवळपास निश्चित आहे. रविवारी संध्याकाळी दिल्लीत पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब केलं जाण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड जेडीयूने आपले देखील उमेदवारांची यादी फायनल केली आणि याची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची शक्यता आहे. बिहार विधानसभेची निवडणूक दोन टप्प्यामध्ये होणार आहे. सहा नोव्हेंबर आणि अकरा नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, तर चौदा नोव्हेंबरला निवडणूक निकालाची घोषणा करण्यात येणार आहे. बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. सध्या सुरू असलेल्या विधानसभेचा कार्यकाळ हा बावीस नोव्हेंबरला संपणार आहे. मात्र त्यापूर्वीच बिहारमध्ये आता नवं सरकार अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. बिहार विधानसभेमध्ये एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. त्यापैकी दोनशे तीन जागा या सर्वसामान्य प्रवर्गासाठी आहेत, तर एस सीसाठी अडतीस आणि एस टीसाठी दोन जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. बिहारमध्ये तीन पूर्णांक ब्याण्णव कोटी पुरुष मतदार आहेत, तर तीन कोटी चाळीस लाख महिला मतदार आहेत, तर चौदा लाख मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क पहिल्यांदा बजावणार आहेत. बिहारमध्ये चौदा हजार मतदार असे देखील आहेत ज्यांचं वय हे शंभर वर्षांपेक्षा जास्त आहे, अशी माहिती देखील निवडणूक आयोगाकडून देण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.